चौदाव्या मॅरेथॉनच्या एक्स्पोचं उद्घाटन इथं झालेलं आहे. रेकॉर्ड नंबर ऑफ एंट्रन्सेस आलेले आहेत आणि रेकॉर्ड नंबर ऑफ फिनिशर्स पण ह्यावेळेस होणार आहे. ही ही एक मोटिवेशन हे काटे साहेबांनी सुरू केलं होतं साताऱ्यात. आज ह्या हिल मॅरेथॉनमुळं अनेक लोक हे फिटनेसची म्हणजे परिसीमा पार केलेली आहे. आपल्या.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप काटे. आपल्या साताऱ्याच्या सगळ्यांच्या आवडीच्या लाडक्या अशा सातारा हिल हाफ मॅरेथॉनच्या या चौदाव्या एडिशन मध्ये तुमच्याशी बोलताना मला खूप आनंद वाटतोय. जेव्हा सुरुवात केली तेव्हा असं काही होईल असं वाटलंच नव्हतं की माझ्या असं वाटलं की आपण पळूया, आपल्याकडे मॅरेथॉन ऑर्गनाईज करूया. तेव्हा असं नव्हतं वाटलं की ह्याला एवढं मोठं स्वरूप येईल. आज हे सगळं तुम्हाला जे दिसतंय, हा logo run rediscover reconnect rewild, म्हणजे पुन्हा सगळं पुन्हा करा. म्हणजे काय की आपण या वर्षी असं म्हणतोय, आपली थीम या वर्षीच्या मॅरेथॉनची अशी आहे की पुन्हा एकदा आपल्या मुळांकडे जा. इथं तुम्ही बघाल, हे लोगो लावला इथं बॅक टू रूट्स दिसते का इथं बघा, हे खालचं दाखवा त्यांना जरा. हे बॅक टू रूट्स इथं असं लिहिलंय बघा इथं. म्हणजे काय की आपल्या या वर्षीच्या साताऱ्याच्या मॅरेथॉनची ही थीम आहे की आपला मूळ स्वभाव काय आहे, आपण कोण आहोत हे विसरायचं नाही. आपण सगळे जन्माला आलो तेव्हापासून, म्हणजे आपण जेव्हा आपल्या जशी अंगात ताकद आली तशी आपण रांगायला लागलो, चालायला लागलो, पळायला लागलो. आणि हे पळणं हे आपला मूळ स्वभाव आहे. मग आयुष्यभर आपण माणूस पळतच असतो, पण कुठेतरी आजकाल आपण विसरून गेलोय की चालायला पाहिजे, पळायला पाहिजे आणि आपल्या कामाच्या व्यापात अडकून गेलोय. आणि म्हणून पुन्हा एकदा लोकांना आठवण करून द्यायसाठी जे काही आम्ही सर्वांनी मिळून सातारकरांनी तुमच्या सर्वांच्या साथीने आम्ही सर्वांनी हे जे सुरू केला प्रवास, त्याचं हे चौदावं वर्ष आणि ह्या नवीन प्रवासाला पुढे घेऊन जाण्यासाठी सुरुवातीला पहिल्या वर्षी मी रेस डायरेक्टर होतो. म्हणजे काय तर या रेसला डायरेक्शन देण्याचं सुरुवातीचं काम मी केलं. पहिले सहा वर्ष मी रेस डायरेक्टरचं काम केलं. त्याच्यानंतर कालांतरानं हे इतरांनी सुद्धा मला साथ दिल्यामुळं, माझी टीम मध्ये लोक तयार झाल्यामुळं मला असं वाटायला लागलं की चला आता नवीन काहीतरी त्यात आलं पाहिजे, नवीन त्यात आयडिया आल्या पाहिजेत, कल्पना आल्या पाहिजेत. या आयडियातून मग डॉक्टर देवदत्त देव रेस डायरेक्टर झाले, त्याच्यानंतर अभिषेक भंडारे झाले, पल्लवी पिसाळ मॅडम झाल्या. आणि या वर्षी पासून म्हणजे दोन हजार आपलं पंचवीस हे चौदावं वर्ष जे आहे, आपले नवीन रेस डायरेक्टर या वर्षीचे आहेत डॉक्टर अविनाश शिंदे, हे आज माझ्यासोबत माझे मित्र. आम्ही गेल्या तेरा वर्षांमध्ये जे काही आम्ही केलं इथपर्यंत पोहोचलो त्यामध्ये यांचं सुद्धा खूप मोठं योगदान होतं, पण ते समोर कधीच आले नाहीत प्रकाश झोतामध्ये. आता ते ऑफिशियली रेस डायरेक्टर म्हणून आलेले आहेत आणि आता इथून पुढे या वर्षीच्या मॅरेथॉनची आपली जी काही खास गोष्ट आहे, जे काही नवीन आम्ही संकल्पना राबवणार आहे ते त्याबद्दल ते तुम्हाला माहिती देतील. तर मी हँडओव्हर करतो माझ्या मित्राकडे, doctor Avinash Shinde, race director.
Thank you Sandeep. नमस्कार, मी doctor Avinash Shinde, race director, J B G Satara Hill Half Marathon दोन हजार पंचवीस, पॉवर्ड बाय मालाज.
तसं म्हटलं तर डायरेक्टर हा पडद्यामागच बरा असतो, <laughs> समोर हिरो लोकांनी यावं असं. पण आता दिली संधी तर थोड्याशा काही गोष्टी मी प्रकाश झोतात आणण्याचा प्रयत्न करतो. आपण या बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि सातारा हिल मॅरेथॉन दरवर्षी काही ना काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असते. यावर्षी सुद्धा आपण स्वतःचा रजिस्ट्रेशन प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि आपली सातारा हिल हाफ मॅरेथॉन ही जगातल्या काही बोटावर मोजण्या इतक्या मॅरेथॉन आहेत की ज्यांचा स्वतःचा असा रजिस्ट्रेशन प्लॅटफॉर्म आहे आणि आपण त्यामध्ये आता गणले जाणार आहोत. आपलं रजिस्ट्रेशन मोजून एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये जवळजवळ साडेआठ हजार लोक रजिस्टर करत असतात. त्यातले साडेतीन हजार लोक हे आपले आपल्या लोक स्थानिक असतात, म्हणजे सातारा जिल्ह्यातील, आणि पाच हजार लोक हे आउट स्टेशनचे असतात, ते देशभरातून आणि काही लोक परदेशातून देखील सहभाग घेतात. त्यानंतर दुसरा महत्वाचा बदल म्हणजे अख्ख्या संपूर्ण भारतामध्ये सातारा हिल हाफ मॅरेथॉन ही एकमेव अशी मॅरेथॉन आहे की एकाच मॅरेथॉनमध्ये तीन वेगवेगळ्या प्रकारचे मेडल दिले जातात. हिल चॅम्पियन, हिल कॉन्करर आणि हिल चॅलेंजर. आपण त्याला गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ असं म्हणू शकतो. तर हे मेडल्स त्या रनरच्या फिनिश टाइम वरती दिलं जातं. मग दोनच्या दोन तासाच्या आत येणाऱ्या रनरसाठी आपण गोल्ड मेडल देतो, दोन ते अडीच तासामध्ये येणाऱ्या लोकांसाठी आपण सिल्वर मेडल देतो आणि अडीच तासानंतरच्या लोकांसाठी आपण ब्रॉन्झ मेडल देतो. हे जे काही मेडल्स आतापर्यंत आपण तेरा मागचे जे एडिशन्स होते याच्यामध्ये आपण गन टाइम नुसार देत होतो. फक्त त्याच्यामध्ये काय व्हायचं की पहिला रनर जो रेस सुरू झाल्यानंतर सुटतो आणि शेवटचा रनर तुमच्या स्टार्ट लाईन लाईनला येईपर्यंत जवळजवळ आठ ते दहा मिनिटाचा गॅप पडतो. त्यामुळं त्या लोकांची थोडी धावपळ होती ते टायमिंग गाठण्यासाठी. तर आता यावर्षी आपण नवीन उप हे करतो की बाबा चिप टाइम प्रमाणे, गन टाइम न न देता चिप टाइम प्रमाणे आपण ह्यावेळेस हे मेडल्स डिस्ट्रीब्युट करणार आहोत की जेणेकरून शेवटच्या रनरला सुद्धा धावपळ करायची बिलकुल गरज नाहीये. अगदी आठ दहा मिनिटं लागली तरी सुद्धा तो ज्यावेळेस स्टार्ट लाईनला येईल तिथून पुढेच त्याचा नवीन हा तिथूनच पुढे त्याचा टाइम सुरू होईल.
नवीन टेक्नॉलॉजी त्यासाठी आणली, नवीन त्यासाठी खास
त्यामुळे कोणीही धावपटूंनी गडबड करण्याची गरज नाहीये. तुम्ही आरामात जा, काही प्रॉब्लेम नाहीये. ज्यावेळेस तुम्ही स्टार्ट लाईन क्रॉस कराल तिथून पुढे तुमचं जे काय असेल ते दोन तास अडीच तास जो काही तुमचा चिप टाइम असेल तो त्याप्रमाणे तुम्हाला मेडल मिळालं जाईल. दुसरा विषय, ऍज अ रेस डिरेक्टर आणि अँड बिईंग अ रनर, थोडंसं आपल्या घाटाचं जे काही इलेव्हेशन आहे किंवा सव्वा चारशे मीटरचा जे काही आपला घाट आहे इलेव्हेशन, चढ चढ उताराचा रस्ता आहे, त्यामुळं रनर लोकांना एक विनंती आहे की तुम्ही इथं पर्सनल बेस्ट काढण्याच्या भानगडीत पडू नका.
चढ
आपली मॅरेथॉन ही एन्जॉय करणारी मॅरेथॉन आहे. काय डोंगर, काय धुकं, काय धबधबा, त्याचा आनंद घ्या, फोटो काढा, एन्जॉय करा, धबधब्यात आंघोळ करा.
हम्म
चेअर बरं, आठ आमचे वॉटर स्टेशन आहेत, आठ रूस तुमचे चेअरिंग स्टेशन आहेत, तिथे डान्स करा. त्यामुळं अजिबात वॉकरन करा बिलकुल. इथं तुम्ही बाकीच्या रेसेस सारखं कॉम्पीट करण्याचा प्रयत्न करू नका बिलकुल. त्यामुळं या ठिकाणी या आनंदाचा निसर्ग निसर्गाचा आनंद घ्या. दुसरा, आपण यावेळेस जे काही फॅनकोड हे आपले आपल्याला लाभ लाभलेले आहेत. फॅनकोड ही ओटीटी प्लॅटफॉर्मवरती लाईव्ह ब्रॉडकास्टिंग करणारी स्पोर्ट्स मीडिया कंपनी आहे आणि बऱ्याच प्रकारचे क्रिकेट असो किंवा फुटबॉल असो किंवा तुमचे फॉर्म्युला वन अशा प्रकारचे स्पोर्ट्स ते लाईव्ह दाखवतात आणि यावर्षी आपल्याला ते लाभलेले असल्यामुळे आपण पहिल्यांदाच चौदा वर्षाच्या इतिहासात आपण पहिल्यांदाच आता जगभरात कानाकोपऱ्यात पोहोचणार आहोत.
पहिल्यांदाच भारतामध्ये भारतामध्ये
त्यामुळं रनर लोकांव्यतिरिक्त ज्या लोकांना इथं सहभाग करायला मिळाला नाही किंवा त्यांचे नातेवाईक असतील, मित्र परिवार असेल, ते तुम्हाला लाईव्ह आता आपल्या ह्या फॅनकोडच्या ओटीटी प्लॅटफॉर्मवरती बघणार आहेत. आणि यावर्षी आपण थोडंसं बॅक टू the roots जे आपण कन्सेप्ट राबवतोय त्यानुसार आपण इंडिया केअर्स फाउंडेशन या माध्यमातून आपण काही शाळांना देखील स्पोर्ट्स इक्विपमेंटच्या स्वरूपात आपण काही चॅरिटी केलेली की जेणेकरून ही कन्सेप्ट आपण लहान मुलांपासून राबवली तर ती भविष्यात आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. त्यामुळे आपण या शाळांना खेळाचं साहित्य दिलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला भरपूर लोकांनी मदत देखील केलेली आहे. एवढं मला वाटते पुरेसे आता.
येस.
धन्यवाद.
आणि आणखी आणखी एक विषय आहे की आपलं नाही आणि आपल्या साताऱ्यातले lokvrutta सारखे आपले चॅनल्स आहेत, ते सुद्धा आम्हाला पहिल्यापासून सपोर्ट करत आले.
युट्यूब असतंच लाईव्ह केबल.
असेच आम्हाला सपोर्ट करत राहा, कारण तुमच्या सपोर्टमुळे आम्ही इथवर पोहोचलो, त्यामुळे आम्ही कधीच विसरू शकत नाही. Thank you so much for your support. आणि उद्या आणखी एक दिवस एक्सपो आहे आणि परवा दिवशी आपली मॅरेथॉन आहे.
सर्व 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 सातारकरांना आवाहन करतो की हा एक्सपो फक्त रनर लोकांसाठी नाहीये, नॉन रनर सुद्धा इथं येऊ शकतात. इथं वेगवेगळ्या प्रकारचे स्पोर्ट्सचे इक्विपमेंट्स आहेत, गॅजेट्स आहेत, तुम्ही त्याचा आनंद घ्या. फूड स्टॉल्स आहेत, बाकी एंटरटेनमेंट सुद्धा आहे या ठिकाणी, कल्चरल ऍक्टिव्हिटीज आहेत, तर त्याचा तुम्ही आनंद घ्या आणि आणि पुढच्या वर्षी यातून मोटिवेट होऊन तुम्ही सुद्धा सहभाग घ्या.
आणि पुढच्या वर्षी पळायला या, पळायला या. Yes.
Thank you.